नमस्कार मंडळी, राजे करिअर अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं परत एकदा खूप खूप स्वागत. मी माधव पाटणकर आणि आज आपण या व्हिडिओमध्ये पॉडकास्टमध्ये भेटणार आहोत नुकत्याच मुंबई पोलीसमध्ये भरती झालेल्या अकॅडमीचा विद्यार्थी विजय बडे याला. तर विजय, तुझं पॉडकास्टमध्ये खूप खूप स्वागत.
धन्यवाद.
विजय, नुकत्याच झालेल्या police भरतीमध्ये तुझं Maharashtra police दलात मुंबई पोलीसमधून सिलेक्शन झालं, त्याबद्दल खरंच खूप खूप अभिनंदन.
Thank you.
विजय, कधी ठरलं रे की बाबा आपल्याला police भरती करायची किंवा ती वर्दी आपल्या अंगावरती आली पाहिजे, असं पहिल्यांदा कधी वाटलं होतं? कधीच आठवतंय तुला?
मामाचा मुलगा आहे ना, नगरला म्हणजे police भरतीचा अभ्यास करायचा.
हां हां,
मग त्याच्या माहिती घेतली मी, कारण मी त्यावेळेस 11वीला होतो.
बरोबर.
मग तो 2014च्या भरतीत भरती झाला.
हम्म,
नंतर मग मला घरचे पण असं बोलायला लागले की तू भरती होऊ शकतो, कारण परिस्थिती अशी नव्हती की मी डॉक्टर होऊ शकतो, इंजिनियर होऊ शकतो, तू दुसरं काही कर. कारण आई वडील ऊसतोड कामगार. आमचा जिल्हा असा आहे की दुष्काळी भाग म्हणून पाहिला जातो, अहमदनगर जिल्हा.
बरोबर. अहमदनगर.
आणि त्याच्यानंतर असं ठरवलं की नाही आता आपल्याला, म्हणजे माझं स्वप्न असं, पहिलं स्वप्न असं होतं की मी Indian Army त जावा.
हम्म, हम्म, हम्म.
मी त्याच्यासाठी खूप मेहनत केली, पण प्रयत्नांती परमेश्वर असं म्हणतात. तर मी ज्यावेळेस 12वी पास झालो, ते म्हणजे Indian Army ला एक एजची लिमिट असते, तर GDसाठी आपण 10वीवर क्वालिफाय होतो.
बरोबर बरोबर. हम्म.
तसं नर्सिंग, टेक्निकल आणि क्लार्कसाठी आपल्याला 12वी सायन्स लागतं.
12वीला. बरोबर.
तर मला 12वी सायन्स मी केलं, पण प्रत्येक विषय हा 40च्या वर लागतो, पण माझा इंग्लिश 35 वरच गुतला.
हम्म. शाबास.
मग मला भरती देताना आली, कारण मला GDची एकच भरती देता आली,
त्या भरतीत काय झालं? जीडीच्या भरतीत
तर रनिंगला फेल झालं.
रनिंगला फेल झालं.
हो
किती वाजता सुरू होते जीडीची भरती साधारण?
सर, आर्मीचं कसं आहे माहिती का सर, म्हणजे त्यांचं ग्राउंड घेण्याची टेक्निक जास्त रात्री घेतात ते, म्हणजे 12च्या पुढं सुरू करणार, सकाळी 6ला संपवणार, म्हणजे हे करणार ते.
हम्म, हम्म.
मग त्याच्यानंतर असं ठरवलं नाही आता मार्क तर पडले नाही मला. मग पप्पा बोलले तू BSc नर्सिंगला जा.
पप्पा बोलले, तुझी काही इच्छा नव्हती?
माझी इच्छा नव्हती, कारण मी 12वी झाल्यावरच पप्पाला बोललो होतो मी MPSCचा अभ्यास करायला जातो औरंगाबादला नाही तर पुण्याला.
बर बर.
पण पप्पा बोलले नाही, ते कधी होणार, किती दिवस लागतात, याचं म्हणजे एक कालावधी सांगता नाही येणार ना.
हां.
समज आपण एक कोर्स केलं तर त्याच्यावर आपल्याला जॉब भेटू शकतो, पप्पाचा असा विचार.
विचार, बरोबर.
मग पप्पांनी मला टाकलं, विजयसिंग मोहिते कॉलेज होतं अकलूजचं, तिथं टाकलं.
हम्म.
पण माझा प्रॉब्लेम मलाच माहीत होता.
काय प्रॉब्लेम होता?
म्हणजे माझी इंग्लिश वीक होती, म्हणजे आपल्याला जेवढी पाहिजे तेवढी येत नव्हती.
हं, हं.
आणि त्याच कालावधीत मला असा चान्स सापडला की स्कॉलरशिपचा प्रॉब्लेम झाला कॉलेजवर.
बर.
म्हणजे बा कॉलेजवाले बोलले स्कॉलरशिप येईल नाही येणार, तुम्ही आत्ता फी भरा.
हं.
मग त्यावेळेस पप्पाला मी बोललो नाही आता मला घरीच यायचंय.
बुडत्याच काठीचा आधार.
हा, मग तो लय मोठा आधार सापडला मला. मग पप्पा खवळायचे की आता तू एवढा मोठा कोर्स सोडून आला.
हां हां.
बरं, मग मी काय पप्पांनी मला एक वर्ष कुठंच ऍडमिशन घेऊन दिलं नाही, घरीच.
घरीच. घरी काय केलं मग एक वर्षात?
घरी मग असं MSCIT करून घे, टायपिंग केली.
बर बर.
मग त्याच्यानंतर पप्पा बोलले बी फार्मसीला, ते डी फार्मसीला ऍडमिशन घे.
हं,
पण मी भरला फॉर्म बी फार्मसीचा.
हं.
म्हणजे ते हुकून राहिलं, म्हणजे लक्षात नाही आलं. त्यावेळेस कसं की डी फार्मसीला फॉर्म वेगळा भरावा लागायचा आणि डी फार्मसीला वेगळा भरावा लागायचा. माझ्याकडून डीचा राहिला आणि बीचा भरण्यात आला. मग नंतर कॉलेजलाच नंबर लागला नाही आणि त्याच्यात फार ते म्हणजे एक वर्ष तर खाली राहिलं.
शाबास. मग काय केलं?
त्याच्यानंतर मग ते ऍडमिशनचा आज लिस्ट लागन उद्या लागन, कॉलेजमध्ये 4 लिस्ट लागल्या तरी कोणतंच कॉलेज भेटलं नाही.
हं.
मग आमच्या तिथं पाथर्डीला श्री आनंद कॉलेज BSc तिथं ऍडमिशन घेतलं. तिथं ऍडमिशन भेटाना, कारण उशीर झालता.
BScला पण हं, हं.
ह्या बी फार्मसीची वाट बघत मला दिवाळी उजाडली होती फार. पण दुर्दैवाने तिथं एक नेमकं सीट खाली होती आणि मी तिथं कॉलेजवर गेलो का त्या शिक्षक लोकांना बोललो मला BSc करायची ते इथंच करायची.
बर
ते थोडे इम्प्रेस झाले, मग त्यांनी मला ऍडमिशन दिलं. मग BScला गेलो. BScला गेल्यावर मित्र जरा थोडे विचित्र भेटले, म्हणजे कॉलेजला जायचं नाही.
बर.
मी मामाच्या तिथं राहायचो.
हं, हं.
आता मामाला काय माहिती कुठं जातोय.
बरोबर.
मग घरून जायचो 8 वाजता आणि कॉलेज सुटायचं 12 वाजता.
हां हां.
पण आमचा अख्खा वेळ कॉलेजच्या ग्राउंडवर.
कॅन्टीनमध्ये नाही तर ग्राउंडवरती.
हा, आणि प्रॅक्टिकल करायचं नाही, म्हणजे कॉलेज करायचं नाही. मग प्रॅक्टिकलला एक दिवस तर असं झालं सर, फायनल म्हणजे थर्ड इयरचे फायनल प्रॅक्टिकल होते आणि जर्नल लिहायचे होते केमिस्ट्रीचे.
हं.
मी काय केलं, 2-3 मुलं बोलवले आणि ते एक खटी जर्नल लिहून घेतले. ते कसं अक्षर, मुलांचे अक्षर आता वेगवेगळे असतात.
शाबास. हां.
तर मला सर बोलले तू काय बैलगाडीत झोपून बसून लिहित होता का?
<laughs> बर.
त्याच्यानंतर मग मी काय केलं, BSc pass झालो.
हं,
तिथं पण 60% पडली, म्हणजे फर्स्ट क्लास झालो. घरचे म्हणले जाऊ दे आता ठीक आहे काही नाही.
हं, हं, हं.
त्याच्यानंतर मग 2019ला भाऊ नगरला होता. तो बोलला, हा मोठा भाऊ, तो बोलला तू आता नगरला ये, अभ्यास कर.
मोठा भाऊ. हं. police भरतीचा.
हा, कारण आमच्या घरातला सगळ्यात ढ मुलगा मी,
ओके.
म्हणजे सगळ्यात ढ, म्हणजे आत्ता पण मामा, आई, वडील आणि दोन्ही भाऊ यांना चिंता होती की बाबा भरती होतोय का नाही, याचं काय होईल भविष्यात.
हां.
वडील तर कधी कधी बोलायचे, तू गावाकडे ये, आपण कोयत्या करू, तुझं लग्न लावून देतो,
हां. कोयता करू म्हणजे?
म्हणजे ऊस तोडणी.
ऊस तोडणे.
हो हो, म्हणजे बाहेर नाही गेलो कधी, पण घरीच तोडलं गावात.
गेलायस कधी ऊस तोडायला? हां. गावात तोडला.
हो, भरती झाल्यावर तोडलंय आत्ता.
अरे बापरे! काय होतं म्हणजे ऊस तोडायला किती काय प्रोसेस असते ती?
ते कसं असतं सर, आता एक का म्हणजे कारखान्याचा स्लिप मास्तर असतो आणि तो आपल्याला स्लिप देतो, बुवा ह्या माणसाचंच तुम्ही थळ तोडायचं, जायचं नाही.
हं. दुसऱ्याचं जायचं नाही. बर.
मग आपण त्या माणसाच्या थळात गेलोत ना तर मग कोयता असतो आणि तो ऊस बुडातून हाणायचा पूर्ण, आणि तो जर लांबट असला तर त्याचे दोन तुकडे करायचे आणि पूर्ण हाताने घ्यायचा.
हं. हं, हं. हं.
म्हणजे तो ऊस आता किती 20 कांड्यावर असला तर त्याचे दोन तुकडे करावे लागतात, 10 कांड्या.
बरोबर.
म्हणजे तो लांबट नाही ना ठेवू शकत आपण, कारण ती मुळी बांधावी लागते आपल्याला एक 20-25 ऊसाची, आणि ती उचलून परत त्या वावराच्या बाहेर रोडवर ट्रक किंवा ट्रॅक्टर उभा असते त्याच्यात न्यावं लागते.
लय कष्टाचं काम आहे.
हो,
किती वाजता चालू होतं सकाळी?
सकाळी तसं जर विचार केला ना सर, 6 वाजता निघतात लोक, आणि मग यायचं म्हणजे यायचा टाइम फिक्स नसतो माग, कारण समज आपण 4 वाजेपर्यंत तोडलं, सकाळी 6ला गेलो 4 वाजेपर्यंत तोडलं, 4ला जर गाडी भरायला आली ट्रक किंवा ट्रॅक्टर, तर ते किती वाजता नाही सांगता येत नाही ना, आणि ती भरल्याशिवाय जाता येत नाही.
आणि का? हं. हं. बरोबर, बरोबर. बरोबर. आणि तोडलेला ऊस लवकरात लवकर कारखान्यात पोहोचला पाहिजे, नाहीतर त्याच्यातली ती साखर कमी होते ना, वजन घटतं.
हो, हा, वजन घटतं त्याचं.
मग त्या ऊसतोडीच्या कामावरती सुद्धा गेलेला होतास.
हो,
मग घरची परिस्थिती काय होती म्हणजे?
घरची परिस्थिती म्हणजे सर असं होतं, जमीन 2 एकर फक्त, वडील एकुलते एकच होते, जमीन 2 एकर, आम्ही तिघं भाऊ, आणि सगळ्या गावाला असं म्हणजे गावात लोक अशी चर्चा करायचे, हे तिघ यांचे काय होणार, म्हणजे हे तिघं भाऊ यांना राहायलाच जागा पुरती का नाही,
हं. बरोबर. हं, हं.
किंवा हे काय करू शकते, भरती करू शकतात का नाही. मग त्यावेळेस माझ्या वडिलांनी म्हणजे परिस्थिती नसताना आमच्या तिघा भावाला तालुक्याच्या ठिकाणी शिकवायला ठेवलं, म्हणजे शाळेत.
घराच्या बाहेरच ठेवलं.
हो, आणि आमच्यासोबत आईला पण ठेवलं, आणि 3 वर्ष वडिलांनी स्वतः करून खाल्लं.
अरे बापरे! त्यामुळे वडिलांसाठी का होईना पण ते भरती व्हायचंच होतं.
हो, ते म्हणजे माझ्या असं होतं, की आपल्याला भरती होऊ नये, आपलं भविष्य म्हणजे जर भरती नसतो झालो तर भविष्य म्हणजे डोळे झाकले तर पाणी येत होतं डोळ्यात, इतकी भयान परिस्थिती.
हां. हां. आणि विचार केलेलास का, म्हणजे आता 2018ची भरतीला वेटिंगला होतास, 2019च्या भरतीमध्ये पण गेलास थोड्याशा मार्कांनी, 2023ला जी भरती झाली त्यात जर भरती झालो नाही तर काय, ह्याचा विचार केलेलास का कधी?
हो. हो. हो, म्हणजे माझं असं ठरलं होतं सर, ही शेवटची भरती द्यायची तर बेस्ट द्यायची, म्हणजे आपलं 100% द्यायचं.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. बरोबर.
कारण कसं मी प्रयत्न पण तेवढेच केले ते, नाहीतर मग पुढचा प्लॅन तयारच होता की आपण जलशा गाया घेऊ, दूध काढू किंवा कुक्कुटपालन करते काय, म्हणजे विचार वेगवेगळे यायचे.
काय? बरोबर.
नाही झाला तर परिस्थिती कशी बिकट येईल, म्हणजे आपले दिवस कसे फिरतील, कुणी मुलगी देईन का नाही आपल्याला.
आता मुलींचं काय होतं मग?
आता आता फोन येतील.
आता समोरून फोन येतात.
हो, की नातेवाईकांचे कधी करायचं मुलाचं लग्न,
आता
म्हणजे कधी करणार, मुलगी बघून येऊन जा, जमवून ठेवा, आल्यावर करा, असं.
हम्म. फक्त वर्दी अंगावर आली की हे सगळं सुरू झालं.
हो.
पण वर्दी मिळेपर्यंतचा प्रवास कसा होता? म्हणजे तुझं ज्यावेळी भरती करायची तर लोकांना वाटतं की police भरती म्हणजे सगळ्यात सोपी भरती, 12वी पासवरती भरती आहे, तर ही सगळ्यात सोपी भरती. काय वाटतं तुला, ही सगळ्यात सोपी भरती आहे का?
नाही, भरती होणं एवढं सोपं नाही सर.
का रे?
18,000 पदं होते 2023ला, फॉर्म 18 लाख होते.
हां. हो.
म्हणजे तसं जर विचार केला तर एका जागेसाठी 1000 फॉर्म होते.
बरोबर.
याचे कॅल्क्युलेशन कुणी करत नाही.
हम्म.
आणि गावातल्या लोकांना कसं असतं, 2 वर्ष झालं बुवा, 3 वर्ष झालं, वडिलाला बोलणार, पोरग काय करतंय तुम्हाला माहिती आहे का, भरतीच करतंय का दुसरंच काय करतंय तिकडं.
बरोबर. हम्म, हम्म. बरोबर.
पण तसं नाही, माझ्या आई वडिलांनी आणि भावांनी मला शेवटपर्यंत साथ दिली. म्हणजे बुवा त्यांना माहित होतं हा आज नाही झाला तर उद्या भरती होणार आहे.
हम्म, हम्म.
आणि मग आई तर सारखी म्हणायची की तू होणार आहे, होणार आहे.
काय म्हणायची? तो सपोर्ट जो हवा होता तो आईकडून बराच मिळाला.
हो. हा, वडिलापेक्षा आईने जास्त सपोर्ट केला.
बर. आणि तुमच्या घरात तुम्ही तिघं भाऊ, त्यात एक भाऊ MPSCची तयारी करतोय, दुसरा तू, आणि तिसरा भरती झाला, तो फौजी झाला.
हो. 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 भरती झाला. हो. आणि तो विषय असा झाला सर की सगळ्यात छोटा आधी भरती झाला.
आणि हां हां, तेच मला विचारायचं की आपल्यापेक्षा लहान भावंड आपल्यापेक्षा लवकर भरती होतं आणि आपण अजून तयारी करतोय किंवा शिक्षण घेतोय, तर त्यावेळी तुझ्या मनात काय चाललेलं होतं?
सर कसं असतं माहिती का, नावं ठेवणारे हजार असतात पण सांगणारे एखादाच असतो.
हम्म.
तसं आमच्या बाबतीत घडलेलं आहे. आता बारका भाऊ लागला तर लोक काय म्हणणार, मोठं काय करतंय का नाही, पप्पाला बोलणार ना की पोरं काय करते लक्ष द्या.
बरोबर.
पण पप्पाला एवढा विश्वास की भैया भरती होणार, एक ना दिवस याचा येणार.
हं.
मग बारका भरती झाला तर बनायचे बारक्याचं लग्न आधी करा, मोठा मागं ठेवा. पण वडील म्हणले तसं कसं.
आणि ते वाईट वाटलं असेल ना, लोकं असं म्हणतात म्हणल्यावर.
हो, आणि ना आपलेच नातेवाईक असतात ना, आपले जे नातेवाईक असतात, ह्यो काय भरती होणार किंवा याच्याच्याने होतंय, आज 2 वर्षे गेले, 3 वर्षे गेले, होणार नाही.
हं.
माझं तर 5व्या वर्षी मी भरती झालो.
का गेली 5 वर्ष का गेली भरतीसाठी?
ते माझे वैयक्तिक चुका होत्या सर, की जे मी समज आपलं जे पॉइंट वीक आहे तो पाहण्यात माझ्याकडून थोडं विलंब झाला.
हं. अच्छा. आणि त्याच्यामुळे एवढा वेळ गेला.
हो
मग आता ज्यावेळी लोकं म्हणतात की बाबा पहिल्या भरतीसुद्धा भरती होता येतं,
हो सर, होता येत.
त्यासाठी काय केलं पाहिजे?
सोबतचे मित्र कसे याच्यावर डिपेंड करतो.
हं.
समज मी गेलो, एखादी टेस्ट दिली, मला 40 मार्क पडते, पण आपला मित्र असा पाहिजे की त्याचा 80-85 मार्काचा पेपर पाहिजे, तरच तुम्ही ते एक वर्षात भरती होऊ शकता.
बरोबर.
नाही तर तुम्हाला 40 पडते आणि तुमचा मित्र 35 मार्काचा, तुम्ही नाही होऊ शकत भरती.
बरोबर. मग तुझ्या बाबतीत असं झालं का रे की तू तयारी करतोयस, तुझे मित्र भरती होत आहेत, तू मात्र वेटिंगला राहतोयस आणि मग वाईट वाटतंय की बाबा माझं का होत नाही, माझं का होत नाही, असं झालं का?
हो सर, झालं. कारण 2021च्या भरतीत आम्ही नगरला म्हणजे अहमदनगरला असताना माझ्याच रूममधले 2 जण police झाले.
हां. अरे वा.
ते दुःखालय मोठे सर.
आपल्या सोबतचे भरती होतात आणि आपण होत नाही.
हो, आणि घरचे पण विचारतात ना, ते दोघं झाले तू का नाही झाला.
हं.
आणि असं आपल्याला वाटतं ना त्याने बेस्ट केलं, पण आपण त्याच्यापेक्षा काय कमी केलं बा.
बरोबर.
आपण तेवढीच प्रॅक्टिस करतो, तो तेवढीच करतो, पण तो जो असतो त्यांनी काय आपल्याला त्याच्या गोष्टी सांगितलेल्या नसतात बारीक बारीक, तू हे कर ते कर.
बरोबर.
कारण त्याला माहित असतं मी जर याला सांगितलं तर हाच मला कॉम्पिटिशन म्हणून पुढे येणार आहे. कारण प्रत्येकाला भरती व्हायची, म्हणजे प्रत्येक जण असा विचार करतो की समज मी जर दुसऱ्या विद्यार्थ्याला काही एखादी गोष्ट सांगितली बाबा याचा अभ्यास कर, आणि तोच प्रश्न पडला तर तो मला एका मार्काने मागे टाकणार आहे ना.
हं. बरोबर, बरोबर.
तर असं मुलं सांगत नाहीत बऱ्यापैकी.
मग तुझे मित्र होते का भरती करत असताना, तुझे मित्र होते का?
हो
आणि आता जो भरती झालास तर आत्ताच्या भरतीमध्ये मग तू कसं प्लॅनिंग केलेलंस की 2023ची भरती लागली तर माझं ग्राउंड एवढ्या एवढ्या मार्काचं पडलं पाहिजे, मला लेखी परीक्षेत किमान एवढे मार्क पडले पाहिजेत, असं काही प्लॅनिंग केलेलं का?
सर, मी ना म्हणजे आपल्या अकॅडमीचा डेमो द्यायचो, माझं ग्राउंड पडायचे 47-49, पण भरतीला 41च पडलं.
हम्म. हो हो. मग तिथं खूप मोठा सेटबॅक बसला असेल.
हा, म्हणजे माझं असा व्हायबल झाल्यासारखं झालं. मला समजानाच असं कसं काय, म्हणजे आपल्याला 47-49 मार्क पडते, आपण वर्षभर प्रॅक्टिस करतो आणि म्हणजे ज्या जागेवर आपल्याला मार्क पडायचे, ज्या ग्राउंडवर मार्क पाहिजेत तिथे 41 मार्क पडले.
हम्म. बरोबर.
मला तर असं वाटायचं मी मेरिटलाच बसतोय का नाही.
बरोबर.
म्हणजे ग्राउंडच्या मेरिटला बसतोय का नाही.
ग्राउंडचं मेरिट. मग ग्राउंडचं मेरिट कितीला क्लोज झालं तुमचं?
सर मला 41 मार्क होते आणि 33चं का काहीतरी ग्राउंडचं मेरिट लागलं.
म्हणजे चांगला गॅप होता.
हो, मग तिथंच मला 8-9 मार्काचा चांगला गॅप सापडला. मग त्याच्यानंतर मी मुंबईचा पेपर द्यायच्या आधी सर मीरा भाईंदरचा पेपर दिलता, कारण मीरा भाईंदरला मला ग्राउंडला 41 होते आणि पेपर जरा हार्ड होता, मार्क कमी पडले आणि आमच्या कास्टला तिथे एकच जागा होती NTDला,
हं, हं. बर.
तर त्या एका जागेसाठी आम्ही तिघच बसलो.
आणि तिघांमधला एक जण झाला.
हा, एक जण झाला, त्याच्यापेक्षा 2 का 3 मार्काने मी कमी पडलो तिथं. मग ते तिथं हुकलो का, तर मग एकदा पेपर देऊन हुकल्यावर लोकांचे म्हणजे नातेवाईकाचे मित्राचे फोन यायला सुरू झालं, तू काय भरती होणार, तुला एवढा सोपा पेपर नाही निघला.
हं, हं, हं. हं.
मग एक म्हणजे मीरा भाईंदरचा पेपर नंतर एक महिन्याने अंदाजे काहीतरी मुंबईचा पेपर होता. मी असं ठरवलं, मी नगरलाच रूमवर राहिलो म्हणजे, आणि नंतर मी असा प्लॅन केला की मी सकाळी 5ला उठायचो सर आणि रात्री 2ला रूमवर यायचो.
हां. 2 वाजता?
हो, जेवण तिकडंच, सगळं तिकडंच.
अरे बापरे!
आणि कधी कधी <coughs> वेळ जर पडली तर लॅबमध्ये झोपायचं खुर्च्याला खुर्च्या लावून. पण माझ्या डोक्यात एकच होतं, police व्हायचे, आता एवढा चान्स आहे, गोल्डन चान्स शेवटचा, कारण पुढे भरती निघती नाही निघती हे आपल्याला माहित नाही ना, आणि किती दिवस लागते आणि परत पुढे निघणार आपण भरती होतो नाच हे पण नाही ना सांगू शकत आपण.
पण तेवढा अभ्यास केलेला होता. हं. बरोबर. बरोबर.
आणि त्याच्यात आईला मी सांगितलं होतं, तू घाबरू नको, कारण मी आता मीरा भाईंदर हुकलोय, मी मुंबईला होऊन दाखवतो तुला.
आईच्या डोळ्यात पाणीच आलं असेल निकाल लागल्यावर.
हो, निकाल लागला तेव्हा आम्ही शेतात होतो सर.
आणि काय करत होता तेव्हा? म्हणजे ऊस तोडायलाच चाललेला काय?
नाही नाही, शेतातली कामं चालू होती.
मग? हां.
आणि माझा पुण्याचा एक मित्र आहे ओंकार म्हणून, त्याचा मला एक 7च्या दरम्यान फोन आला सर.
हां.
आधी त्याने मला जरा
प्रेमानं बोलला.
प्रेमानं बोलला आणि नंतर बोलला, बडे तुझं नाव आलंय, सिलेक्शन झालंय तुझं.
हां.
मग ती कसं एक एकच हृदयाचे ठोके वाढायला लागले, कारण आपण नाव नाही ना पाहिलं, असं वाटतंय का मित्र आपली चेष्टा करतोय का खरंच सिलेक्शन झालंय.
हां, हां. हं, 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 हं.
मग नंतर मी मोबाईल जरा साईडला होता, शेतातलं काम चालू असल्यामुळं मी लगेच मोबाईलकडे गेलो, पाहिलं लिस्ट आलेली होती, नाव होतं त्याच्यात, खुश झालो. मम्मी पप्पाला सांगितलं, सगळ्याला सांगितलं, मामाला त्यांना फोन केला, भावाला केला. मग तिथून पुढं आम्ही लगेच घरी गेलो शेतातून. मग थोडं एन्जॉय केला, मग मित्राला पार्टी दिली.
बरं. आता असं जाणवतं का की बाबा police भरती करत असताना म्हणजे हेच वय आहे ज्या वयामध्ये सगळ्या गोष्टी होतात.
हो.
मित्र असतात, मित्रांची संगत कधीतरी चुकते किंवा
नाही नाही सर, मी एवढं सांगतो, तुमची संगत चुकला का जर तुमची संगत चुकली तर तुमचं आयुष्य चुकते.
हम्म, हम्म. तुला अनुभव आलाय असा?
हो. तुमचा एक जरी मित्र थोडा व्यसनी किंवा म्हणजे वेगळ्या मार्गाने चाललेला असला तर तो तुम्हाला त्या मार्गाने नेतो.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. बरोबर. मग असं कोणतरी टोकणारं होतं का, किंवा ज्यानं सांगितलं किंवा हे चुकतंय, हे नाही झालं पाहिजे, हे करायचं नाही?
हो, माझा एक शुभम बडे नावाचा मित्र आहे, म्हणजे गावाकडचा.
हां, हां.
त्यानं मला सांगितलं, विजय हे करतोस ते चुकीचं करतोस.
हम्म.
त्यानं माझा मोबाईल पण घेतला होता, 15 का 20 दिवस मला मोबाईल पण दिला नाही त्याने. मग त्याच्यानंतर मग मी थोडं मला असं वाटलं की आपण कुठेतरी चुकीच्या रस्त्याने चाललो. मग त्याने मला थोडं समजून सांगितल्यावर मी थोडं हे केलं. मग थोडं स्वतःलाच समजून सांगितलं की भरती झाल्याशिवाय काही खरं नाही.
भरती झालंच पाहिजे.
हो.
आणि आता शेवटच्या टप्प्याकडे येताना म्हणजे मला 2-3च प्रश्न विचारायचे आहेत, ते म्हणजे ॲक्च्युली भरती झाल्यानंतर काय वाटतं? इतके वर्ष तयारी करत होतास, त्याच्या आधी इतके जणांचे टोमणे ऐकले असतील, काही जणांनी प्रश्नचिन्ह निर्माण केला असेल की बाबा हा पोरगा भरती होतोय का नाही होतोय, कसं होतंय, काय होतंय, आणि तू भरती झालास त्यावेळी कसं वाटतं? आम्हाला एक प्रकारे होतं की बाबा ह्याचे 47 मार्क इकडं पडतायत आणि लेखीमध्ये पण तू 70, 80, 80 पर्यंत पोहोचायचास, त्यामुळं कुठेतरी वाटत होतं की बाबा ह्याचं नाव येईल लिस्टमध्ये.
हो.
पण ज्यांना ह्या गोष्टी माहीतच नव्हत्या, ज्यांनी बघितलंच नव्हतं की तुझी तयारी कशी चालली आणि काय चालली, ती लोकं तुला नावं ठेवत होती.
हो सर.
आणि त्याच्यापेक्षा सगळ्यात जास्त म्हणजे मीरा भाईंदरचा पेपर गेल्यानंतर बऱ्याच लोकांना टेन्शन आलेलं होतं की माझं काय होतं आणि मी कसं होणार भरती. त्यामुळं
हो सर, मला असं टेन्शन आलं की ऑल Maharashtra त एकाच दिवशी पेपर होता मुंबई सोडून, आणि मी मीरा भाईंदरला ज्यावेळेस गेलो त्यावेळेस 1000 काहीतरी जागा होत्या आणि त्या 1000 मुलं पेपरला देणार होते तिथे काहीतरी, तर तिथं 99% मुलं उपस्थित होती.
हो. हम्म.
म्हणजे 99% मुलं उपस्थित होते. मग असा विचार आला, आपला निर्णय चुकला का, इथं पेपरला आलो.
बरोबर. हम्म, हम्म, हम्म.
म्हणजे मी दुसरा फॉर्म भरला होता, पिंपरी चिंचवडला ग्राउंड दिलं होतं, तिथे 43 ग्राउंड पडलं होतं. पण मी माझा असं कन्फ्युज झालो, मी पिंपरीला जाऊ का मीरा भाईंदरला जाऊ, पिंपरीला जाऊ का मीरा भाईंदरला जाऊ. मी पिंपरीला जाऊन मीरा भाईंदरला गेलो.
शाबास.
मी घरी सांगून गेलो मी पिंपरीच्या पेपरला चाललोय, आणि मी गेलो मीरा भाईंदरच्या पेपरला.
मीरा भाईंदरचा पेपर अवघड गेला.
हो.
मग आता काय वाटतं भरती झाल्यानंतर काय वाटतं?
थोडे इकडे तिकडे गेलो किंवा आपले मित्र भरती झाली तर आपल्याला थोडं दुःख होतं ना की हा भरती झाला, आपण नाही झालो.
हम्म. हम्म.
म्हणजे मागचा भूतकाळ जर पाहिला तर एका ताटात जेवणारा मुलगा भरती देतो, आपण का होऊ शकत नाही.
हम्म. बरोबर.
मग नंतर तो निर्धारच धरला, झालं तर Maharashtra पोलीसच व्हायचं. तसे मग मी आता सांगितलं ना तुम्हाला, माझी इच्छा होती मी पिंपरी चिंचवड police व्हावं, पण मी मुंबईला झालो.
पण भरती झाला हे महत्वाचं.
हो.
ठीक आहे विजय, माझ्या मते आपण ह्या पॉडकास्टमध्ये इथेच थांबूया. आणि एक शेवटचा प्रश्न फक्त, की जी मुलं आता तुझा व्हिडिओ बघून भरती करायला लागतील किंवा जी ऑलरेडी भरती करतायत आणि त्यांना हा व्हिडिओ कुठेतरी त्यांच्यापर्यंत पोहोचला असेल, तर अशा मुलांना तू काय सांगशील?
तर मी एकच सांगन, या क्षेत्रात जर उतरला ना, म्हणजे जे मुलं भरती करत असतील त्यांनी प्रामाणिकपणे या भरतीला म्हणजे police भरती याच्यात टाइमपास जमणार नाही.
हम्म.
म्हणजे द्यायचे तर 100% द्या, नाही ते करूच नका.
हम्म.
कारण तुम्ही 70% दिलं तर कुणीतरी 80% देणार आहे, आणि जो 80% देतोय त्याला माहिती आहे कुणीतरी 90% देतोय, आणि 90 वाल्याला माहिती आहे कुणीतरी 100% तयारी करतंय.
बरोबर.
आणि तिथं अशी चाळण लावतात, तिथं असं म्हणायचं नाही बाहेर मला मार्क पडते 90, पण तिथं तुला किती पडते हे सांगता येणार नाही ना.
बरोबर. त्यामुळे तयारी करत असेल तर 100%च देऊन केली पाहिजे.
100% द्या आणि वाईट मार्गाने जाऊ नका.
ओके. ओके. शॉर्टकट घ्यायचा नाही आपल्याला, थोडक्यात शॉर्टकट घ्यायचा नाही.
हा,
आणि जी प्रलोभनं आहेत किंवा ज्या गोष्टी हव्या हव्याशा वाटतात पण त्या गोष्टी कधीतरी आपल्याच घात करणाऱ्या असतात, त्यामुळे त्यांच्या वाटेला जाण्यापेक्षा आपलं फोकस ठेवला पाहिजे आणि त्याच्या माध्यमातून.
हो, आपलं म्हणजे आपल्यापेक्षा आपण भरती झालेला आनंद आई वडिलाला जास्त असतो. म्हणजे आपण तर होतो, आपल्याला आनंदच असतो, पण आपण भरती झालेला आपल्या आई वडील जास्त आनंद असा असतो, कारण पिढी बदलती सर.
बरोबर.
समज आता माझे आई वडील शेतात काम करत होते, मी जर भरतीची प्रॅक्टिस मनापासून नसती केली तर मी पण तेच काम केलं असतं.
हम्म. बरोबर.
पण आज माझे म्हणजे माझा परिवार एका वेगळ्याच दिशेने ग्रोथ.
जाऊ शकला आता.
हो तर मी एक शेवटचं सांगतो, police भरती करणाऱ्या मुलांना शांतता, संयम आणि कार्यक्रम हे वाक्य धरून चला.
हां.
कारण तुमचा जो याचा काळ आहे, संघर्षाचा काळ आहे, त्याच्यात तुम्ही शांतता ठेवा. कारण तुम्ही जर मन असं घट्ट करून नाही ठेवलं की बाबा भरती नाही होणार किंवा भरती कधी सुटती, पण तू असा विचार करणार उद्या भरती सुटली तर मीच police होणार आहे, कारण तिथे एक जागा असू नाही तर 100 जागा असू, त्यातली माझी एक जागा फिक्स आहे, या उद्देशाने का.
हम्म. बरोबर. तर विद्यार्थी मित्रांनो, असा होता नुकत्याच मुंबई पोलीसमध्ये भरती झालेल्या विजय बडेसोबतचा संवाद. बऱ्याच वेळी आपल्याला माहिती असतं की आपण काय केलं पाहिजे, मात्र त्यासोबत काही काही गोष्टी हव्या असतात आणि तिकडं आपण आकृष्ट होतो, तिकडे जातो आणि तिकडे मग कधीतरी आपल्याला लागतं काहीतरी. कधी कधी आपण पूर्ण तयारी करत असतो, मात्र असं म्हणतात की 99% तयारी आणि 1% नशिबाची साथ आपल्याला कोणत्याही क्षेत्रात यशस्वी होण्यासाठी आवश्यक आहे. आणि तो 1% जो आहे ना, तो कधी कधी आपल्याला 5 वर्ष थांबायला लावतो.
हो,
पण जर आपली प्रामाणिक तयारी असेल तर तो 1% सुद्धा आपल्यापाशी येतो, पण त्यासाठी आपण 100% देतोय का हे बघणं नक्कीच महत्त्वाचं आहे. तर विजय, तू पॉडकास्टमध्ये आलास आणि तुझा जो प्रवास होता, तुझे जे इनपुट्स होते आणि तुला काय समजलं police भरती करताना ते आमच्यासोबत शेअर केलेस, प्रवास आमच्यासोबत शेअर केलास, त्यासाठी तुझे खूप खूप आभार.
धन्यवाद.
Thank you.